नमस्कार, Sarathi Digital प्रेझेंट्स नवं काय, नया क्या है, व्हॉट्स न्यू यार या कार्यक्रमाच्या या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. नव्या युगाची नवी न्यारी, वेळ नाही पण काम भारी, एस ए इनामदारांचे रेडीमेड मॅचिंग ब्लाऊज हीच तिची आवड खरी. पण नवं काय आहे बरं? म्हणजे रेडीमेड ब्लाऊज हे आपण आजकाल पाहतोच, तरी सुद्धा नवरात्रोत्सवामध्ये किंवा येणाऱ्या काही सणांमध्ये आम्हाला ते नवं काय देणार आहेत हेच जाणून घेण्यासाठी मी आली आहे ठाण्याच्या जांभळी नाक्यावरच्या S A Inamdar readymade matching blouse या दुकानामध्ये आणि माझ्याबरोबर आहेत त्यांच्या सर्वे सर्वा सौ श्वेता इनामदार.
मी अगदी उत्सुक आहे सगळ्यांना हे आमचे नवीन पॅटर्न्सचे ब्लाऊज दाखवायला. म्हणजे हे पॅचवर्कमध्ये आपण केलेले आहेत, मल्टी कलर्ड ब्लाऊज आहे प्रिन्सेस कटमध्ये आणि अगदी इतका सुंदर रिस्पॉन्स येईल या ब्लाऊजला, येतो या ब्लाउजेसना, कारण आपण ह्याच्यात सगळे साईज बनवतोय आणि हे खूप डिसेंट वाटतात. तसेच आपण नवरात्रीचे नऊ कलर्स, म्हणजे हे सगळे जर तुम्ही बघाल तर प्लेन ब्लाउजेस आहेत, पण ह्याला सुद्धा खूप छान मागणी आहे. म्हणजे आपण प्लेन ब्लाऊजमध्ये नऊ कलर्स आता मी सगळे दाखवू शकते, वेगवेगळे प्रकार. ब्लाऊजची उंची भरपूर असते कारण आपलं ताग्यातनं मॅन्युफॅक्चरिंग असतं, सगळे ताग्यातनं ब्लाऊज शिवले जातात. माझ्याकडे पंधरा महिला आहेत, आमचं ऐरोलीला वर्कशॉप आहे आणि सगळे ब्लाऊज आपण ताग्यातनं बनवतो. त्यामुळे नवरात्रीचे नऊ कलर्स म्हणजे मी तुम्हाला अगदी जस्ट एक पहिला कलर असं भराभर दाखवते, इतकं छान वाटत. आता हा बघा, हा इतका हिरवा कांजीवरममध्ये, ग्रे कलर हा दिया सिल्कमध्ये, किंवा हा ऑरेंज आहे प्युअर खादी सिल्क, म्हणजे ज्याचे फॅब्रिक्स पण वेगवेगळ्या ठिकाणून आपण प्रोक्युअर करतो. आता हा पांढरा ब्लाऊज आहे, ह्याच्यावर सेल्फ कामाचं हे केलेलं आहे, पूर्ण हाताने काम केलेलं आहे कांथा वर्कमध्ये. आता हा आपण पूर्ण पॅचवर्क केलेला आहे सिको सिल्कला, लाल रंग बघा अगदी छान वाटतोय. असा हा प्राजक्ताच्या फुलांचा निळा रंग आपण केलेला आहे. हो, हे ट्रेंडिंग आहे. याच्यावर एकशे पंचेचाळीस फुलं आपण केलेली आहेत आणि असं अगदी वाटतं की प्राजक्ताचा सडा अंगावर पडतोय. सो हे नवीन आहे. किंवा आपण अगदी हँडलूमचे ब्लाऊज पण देतोय, प्युअर हँडलूम ब्लाऊज आहेत हे, अगदी हाताने विणलेला कपडा असतो हा, व्हेरी सुदिंग आणि खूप रिच लुक आहे याचा. आणि हा जांभळा आपण अगदी कांजीवरममध्ये असे, म्हणजे नऊ रंगांचे नऊ कलर्स असे नऊ पॅटर्न्स आपण बनवतोय. अगदी इतक्या व्हरायटीज बनवतोय ना ब्लाउजेसमध्ये. आणि त्यातल्या त्यात आत्ता खादी सिल्कला पण प्रचंड मागणी आहे. म्हणजे हे प्युअर अगदी आपण कांजीवरमच्या साड्या, पैठण्यावर, ह्याची टेम्पल बॉर्डर बघितलं कुठल्याही साडीवर, अगदी टिश्यू सिल्कच्या वगैरे साड्या असतील, ह्याचं टेम्पल बघितलं तर तुमच्या लक्षात येईल एकसारखी वीण आहे आणि हा फॅब्रिक खूप सुदिंग असतो. खादी सिल्क म्हणजे खादी बाय कॉटन आणि सिल्कचा एक धागा, असं ट्राय कलरनी हे विणलेला कपडा असतो हाताने. आणि फॅब्रिक्समध्ये आपण खेळतो लिटरली. सगळ्या सायझेस असतात आपल्याकडे बत्तीस ते चाळीस. हे असे आता आपण प्युअर अजरक, म्हणजे तुम्ही कपड्याचा लुक बघू शकाल, इतका छान दिसतो. हा रिव्हर्स पॅटर्नमध्ये केलेला आहे आणि हे प्युअर अजरक विणलेला कपडा आहे आणि हे अजरक गाव आहे जिथे हे विणलं जातं आणि हे ब्लॉक्स हाताने केले जातात. सो अशा ठिकाणून कपडा आपला जेव्हा तागे येतात तर याला आता हा व्ही गळा, आजकाल जर तू विचारलास ना प्रश्न नवं काय, तर त्याच्यात हा पण सुंदर आहे. व्ही गळ्याचा आजकाल खूप ट्रेंड आहे. सो हे ब्लाउजेस कसं आहे की अगदी प्लेन स्कर्टवर पण घालू शकते, एखादी प्लाझोवर पण घालू शकते, एखाद्या छान साडीवर पण हे कॉन्ट्रास्ट म्हणून घालता येईल. म्हणजे याच्यावर एखादी आंबा कलरची साडी घातली तरी हा ब्लाऊज खूप गोड उठून दिसेल, अशा टाईपमध्ये आहे.
मल्टी यूज आहे याचा.
हो अगदी. आता हा कोइंबतूरमध्ये आपण केलेला आहे. हे प्युअर कोइंबतूरचं फॅब्रिक आहे. म्हणजे एक मिनिट हा, सॉरी, हा प्युअर कोइंबतूरचं आहे. म्हणजे हे जे आता जे याच्यावर मोटिव्ह दिसत आहेत ना, हे हाताने विणलेले आहेत कपड्यामध्ये. सो कोइंबतूर हा फॅब्रिक पण अगदी म्हणजे खादी आणि ह्याच्यापेक्षा अजून सुदिंग इफेक्ट, कारण आपल्याकडे गरम सतत होत असतं. तर नवीन ट्रेंडमध्ये आपण हा एक मस्त पॅटर्न केलेला आहे खणामध्ये. हा स्लीवलेस आहे, स्क्वेअर कट, आणि ह्याची स्पेशालिटी आहे ह्याला मागे डीप व्ही गळा दिलाय, वर एक नॉट आहेच आणि परत कमरेवर एक कॉन्ट्रास्ट खाली अशी नॉट येते. त्यामुळे ह्याचा लुक आहे ना खूप गॉर्जियस वाटतात हे ब्लाउजेस. म्हणजे खणामध्ये ट्रेडिशनल फॅब्रिक आहे पण आम्ही त्याला इंडो वेस्टर्न फ्युजन केलेलं आहे. छान दिसतात असे ब्लाउजेस पण. आणि साधारण प्राइस रेंज आपली तीनशे पासून तीन हजारापर्यंत आहे. सो सगळ्या स्तरातील महिलांना परवडतील, मुलींना आवडतील, पॉकेट फ्रेंडली अशीच रेंज आपण ब्लाउजेसमध्ये बनवतोय. आता बऱ्याच आपल्याकडे ना कॉर्पोरेट लुकमध्ये पण थोडे क्लासी ब्लाउजेस घालायचे असतात बऱ्याच महिलांना, की कॉर्पोरेट लुक हवाय पण क्लासी टेस्ट आहे. तर त्याच्यासाठी आपण हे नाजूक मिरर वर्कचे असे क्रॉस बनवलेत आणि ह्याच्यात काय केलंय, इथनं सुद्धा पदर घेऊन असं घालता येतं, इतका सुंदर दिसतो हा. ह्याच्यात आपण दोन रंगच प्रॉमिनेंटली बनवले, डार्क कलर्स. हा कलर राणी कलर जो आहे ना, हा आजकाल खूप ट्रेंडिंग आहे आणि ह्याच्यात कॉलरमध्ये म्हणजे जरा स्मार्ट दिसतात महिला. सो ऑफिस वेअरसाठी पण हे ब्लाउजेस आपण अगदी म्हणजे सगळ्या जणी वापरू शकतात असे आहे. हो, त्याला मुद्दाम जरा सेन्शियस कट दिलाय. यंग जनरेशनला हा खूप सुंदर दिसतो आणि मल्टी कलर्ड आहे बघ तू बघशील तर. म्हणजे हा कसा आहे ब्लाऊज की मल्टी कलर्ड असल्यामुळे त्याला लेसने सिक्युअर केलेलं आहे आणि बॅक ओपन आहे, प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि हे सगळं थ्रेड वर्क आहे. सो हे घागरावर वगैरे पण खूप सुंदर दिसतात लॉंग स्कर्ट्सवर. आता आपण हा एक त्यातलाच नवीन प्रकार अंबारी जर बघितलं तर ही अंबारी आहे हत्तीची आणि याला आपण हाताला अशी अंबारीचं डिझाईन केलेलं आहे, असा लुक येतो त्याचा. म्हणजे हत्तीची अंबारी असं आपण म्हणू शकतो. म्हणजे हे कुठेतरी ट्रेडिशनल ह्याच्यात आपण थोडं ट्रेडिशन थोडं फ्युजन असं करून करतोय. हे प्युअर मैसूर सिल्कचं आहे.
ते कोणत्याही साड्यांवर,
कुठल्याही जरीच्या पैठणी असू दे, नारायणपेठ असू देत, कशावरही, म्हणजे हिरवा रंग कॉन्ट्रास्टवर पण आणि सेल्फ मॅचिंगला पण घालता येतात. असे कोणाला स्लीवलेस ब्लाऊज आवडतात आजकाल ऑफिस वेअरसाठी, तर तसेही आपण अवेलेबल करून देतोय. प्युअर टू बाय टूचे किंवा कटोरी कटचे जे ब्लाऊज आपण बनवतो त्याचं परफेक्ट फिटिंग्स महिलांना देतो. म्हणजे एखाद्या महिलेला न बघता परफेक्ट ब्लाऊजला फिटिंग्स बसतात आणि त्याच्यात नॉन पॅडेड ब्लाऊज ही आपली स्पेशालिटी आहे. आता हा जर ब्लाऊज तू बघितलास ना धनश्री, तर ह्याच्यावर आपण मॅपल पॅच केलेला आहे. तर मॅपल पॅच मी कॅनडाला गेलेलं असताना तिकडच्या झाडाचं जे झाड असतं त्याचं मी पान घेऊन आणि त्याच्यावरनं ब्लाऊजवर डिझाईन केलं. सो वेगवेगळ्या वेळेला प्रत्येक वेळेला काहीतरी युनिक द्यायचं आहे आमच्या ग्राहकांना, महिलांना. हे बरंच सुरेख जातं. हे सगळं हाताने केलेलं काम आहे. तर हे कांथा वर्क आहे, म्हणजे कुठल्याही रंगाच्या साडीवर उत्तम दिसणार अशा टाईप्सचे. किंवा आपले जे म्हणजे आता कलमकारीमध्ये हे प्युअर कलमकारी असतात, काही काही सेकंड क्वालिटी थर्ड क्वालिटी असते आणि काही प्रिंटेड असतात, पण आपण प्युअरच कपडा देतो. म्हणजे आपलं प्राइसिंग जर समजा या ब्लाऊजचं असेल आठशे रुपये, तर हा आठशेचा काय, तर याचा रंग जात नाही, प्रिंट वर्षानुवर्ष तशीच राहतात, क्वालिटी देतो आपण. So definitely S A Inamdar हे ट्रेंड सेटर्स आहेत. आपले ब्लाउजेस परफेक्ट फिटिंगला साता समुद्रापार जात आहेत. Australia, Dubai, New Zealand, London अशा अनेक ठिकाणी जात आहेत. आपण बऱ्याच मालिकांना पण ब्लाउजेस सप्लाय करतोय. त्याच्यात आपल्या खूप सेलिब्रिटीज ज्या अगदी आनंदाने म्हणजे श्वेता हे ब्लाऊज पाठवून दे असं म्हणणाऱ्या ऐश्वर्या नारकर आहेत, रीमाताई होत्या, वंदना गुप्ते, पद्मजा फेणाणी अशा अनेक मान्यवर, भार्गवी चिरमुले आहे, चिन्मय सुमित आहे, अशा अनेक लोकांना आपण ब्लाउजेस बऱ्याच मालिकांना पण सप्लाय करतो आणि ते आपले ग्राहक पण आहेत. सो अभिमान वाटतो की आज एकवीस बावीस पुरस्कार जे काही मिळाले ते मिळवलेले पुरस्कार आहेत, कमावलेले पुरस्कार आहेत आणि याचा सगळं श्रेय माझ्या टीमला जातं, कारण हे सगळं टीमवर्क आहे.
Sarathi Digital या आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि Instagram चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज लाईक करा, आवडत असतील तर प्रतिक्रिया लिहा, कमेंट करा. त्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून तुमच्याकडे नवीन काय आहे ते सुद्धा आम्हाला कळवा. आणि हो, तुमच्या आजूबाजूच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सुद्धा हे व्हिडिओज पाठवायला विसरू नका. Sarathi Digital presents नवं काय.